आज आम्ही बनीचा बनी डे साजरा करायला आलोय. तर तुम्हाला आम्ही सोडलेला बनी दाखवतोय. बनी कुठे आहे? काय शोधतोय तो बनी? ए बनी, काय शोधतोय तू? काय शोधतोय?
बनी अब बुबू इथे आहे बघ. हा बघ बुबू.
त्याला असं झालं मी काय बघू आणि काय नको. याला हात लावतोय, त्याला हात लावतोय, सगळं एकदम भारी कलरफुल दिसतंय ना, लाईट्स भरपूर आहे, त्यामुळे ना त्याला खूप एक्सायटेड झालाय. निघाला बाबा. कुठे चाललाय आता बनी? कुठे कुठे जायचं बनी? कुठे? इथे बसायचं? आपल्याला जमणार आहे का ते गेम? तो गेम दिदीचा आहे बाबू, तुझा गेम नाही. चल आपण बसूया हॉर्सवर. चल हॉर्सवर बसूया, चल. हा चल ये. बाबा निघालाय, त्याचं डेस्टिनेशन बघूया आता आपण काय आहे.
मग आम्हाला इथे बसव ना.
अगं तू ह्याच्यामध्ये बसणार आहेस, हे तुझ्यासाठी खूप मोठं आहे, तू ह्याच्यापेक्षा छोटा शोध.
वडील आणि मला.
बनी कुठे कुठे बसायचं सोन्या? कुठे बसायचं? थांब आधी हे बघ, त्यांनी बघ त्याचा रस्ता चूज केलाय. बनी कुठे? सोन्या कुठे कुठे बसायचे बाबूला? कुठे? तर बघ हॉर्स तिकडे आहे. आपण कारमध्ये बसूया. हा थांबा, दोन लहान मुलं बसलेत माझी, एक तर खूपच लहान आहे आणि एक जरा मोठा झालाय आता दीड वर्षाचा. बनी कार चालू, कार कार आहे. कुठे चालला तू कार घेऊन? Flight to U S A, flight to U S A. दीदीला युएसए ला सोडायला चाललाय. तू फ्लाय करतेस ना? Bunny is fly pilot now. Bunny Bunny bye कर मम्माला. बनू बाय. फ्लाइंग किस कोण देणार? अगं बाय ग, छोट बेबी आहे ग. बाय. Okay okay. संपली राईड, संपलेली आहे. चला आता दुसऱ्या राईड वर या. And the race is begun.
बनी लवकर चालव गाडी.
भगाओ बनी, भगाओ, कम ऑन, दीदी को बचाओ, बचाओ, भगा के लेके जाओ दीदी को. ओय, तुझा भाऊ वाचवते तुला, काहीतरी रिएक्शन दे.
अरे बापरे, मी वाचवते याला.
अच्छा, तू तू वाचवते का? या तो गेम ही पलटा हो गया.
दाब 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 पण दाब दाब दाब.
अगं भाई, अगं भाई, अरे अपने घोड़े पे ध्यान दो भैया, पीछे क्यों देख रहे हो? बनू, आपण घरी घेऊन जायचं. बनू, ए घरी घेऊन जायचं आपण. चलो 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 चलो, भागो भागो भागो. हम्म सगळं घरी घेऊन जाऊया आपण. हा, सगळं घरी घेऊन जाऊया. ये ये, हातात येत नाहीये ना.
मॅग्नेट्स बघ कसलं भारी आहे फ्रीजला लावायला.
हो बघ ना, हाता हात हातात येत नाहीये ना. काय काय काय?
काय?
दे दे बोल, दे दे बोल, दीदीला बोल, दे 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 बोल, दे दे दे. ए ए ए काय शिशी आहे ना ते. चला चल, दुसरा गेम खेळू. चल चल ये चल. बनीपेक्षा दीदीची जास्त मजा झाली.
आता आपण खावायला गेम खेळूया.
ए आधी या गेमला तर घे तुझ्या. हा बघ इथंच बसलाय.
बाबू बाबू चल, हा चल चल
चला बाबा, घेतला एकदाचा.
चला.
आपल्याला एकतरी स्टार भेटलाच पाहिजे. लवकर काढ. हा काढ, हा काढ. काढला? हा काढ. Good good, come on come on Mani, come on. आमचे साहेब दमले गेम खेळून खेळून. किती बोनस आहे बघ. बनी काय वर नाही चढायचं सोनू, पडशील पडशील, उतर खाली. काय शोधतोय काय माहिती. बनी काय बेटा, बाई वर चढू नको. तो बघ कुठे चालला बघ. चढता येणार आहे का त्याला? उगाचच आपला उगाचच. बना बनी काय काय सोन्या काय आहे?
काय ग, नाही जमणार बेटा, नाही जमणार आहे. चला उतरा खाली. हा चढला वरती ओवी, हा बघ. <laughs> ये चल ये बनू, ये खाली बनू, खाली ये लवकर ये. हा ये ये ये. पळाला. काय किडेवाली स्माईल आहे, किडेवाली स्माईल. चल बघ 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 बघ, परत चालला तो बघ. किती किती कष्ट घेतोय बघ. ओहो हम्म बनी तालिया बजाओ, बनी बनी तालिया बजाओ. ओहो ओ my God, ओवीचा स्कोर आहे टू एटी वन आणि ह्या बघ तुझा अवॉर्ड चाललेला आहे तिकडे. <laughs> चला बाय करा बनी, बाय करा, बाय. चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye. चला आता हे घेऊन पार्सल आम्ही आता घरी चाललेलो आहेत. आजचा डे कम्प्लीट झालेला आहे. चल नाही आता ते कार्ड मध्ये जमवणार डायरेक्ट. चलो बाय बाय बनू, बाय. सोना, ए सोन्या बाय कर, बाय. त्यांनी बाय केलं ना तर बघायला नको. तो बघ कुठे जाईल. ओई बाय बाय बाय.